ज्ञानेश्वरी अध्याय 13वा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, ओवी क्रमांक 1101 पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. उजेडा आणि अंधारेया, जो पाडू मृता उभेया, तोचिगा आत्मया देहा जाण. उजेड व अंधार किंवा मेलेला व जिवंत यांची ज्या मानाने बरोबरी आहे, तशीच बरोबरी देह व आत्मा यांची आहे असे जाण. रात्री आणि दिवसा, कनका आणि कापुसा, अपाडू का जैसा तैसाची अशी. रात्र आणि दिवस, सोने आणि कापूस हे जितके अजोड आहेत, तितकीच देह आणि आत्मा यांची बरोबरी आहे. देह तव पाचाचे झाले, हे कर्माचे गुणी गुंतले, भवतसे चाकी सुदले जन्म मृत्यूच्या. देह हा पंचभूतांचा बनला असून कर्माच्या गुणांनी बांधला जाऊन जन्म मृत्यूच्या चाकावर घातल्यामुळे फिरत आहे. हे काळा नळाच्या तोंडी, घातली लोणियाची उंडी, माशी पाकू पाकडी तव हे सरे. हे शरीर काळरूपी अग्नीच्या तोंडात घातलेला लोण्याचा गोळा होय. माशीला पंख फडफडवण्याला जितका वेळ लागतो तितक्या वेळात ते नाहीसे होते. हे विपाये आगीत पडे, तरी भस्म होऊनी उडे, झाले श्वानावर पडे तरी ते विष्ठा. जर हे शरीर अग्नीत पडले तर त्याचे भस्म होऊन ते नाहीसे होते. कुत्र्याच्या हाती लागून ते त्याने खाल्ले तर त्याची विष्ठा होते. या चुके दोही काजा, तरी होय कृमीचा पुंजा, हा परिणामू कपिध्वजा कश्मलुगा. या दोन्ही प्रकारातून वाचले तर ते कृमीचा ढीग होते. हे अर्जुना, याप्रमाणे या देहाचा परिणाम वाईट होतो. या देहाची हे दशा आणि आत्मा तो येत ऐसा, पै नित्य शुद्ध पेसा अनादीपणे. या देहाची अशी दशा होते आणि आत्मा याच्या उलट असा आहे, तो अनादी असल्यामुळे सहज नित्य व शुद्ध आहे. सकळू ना निष्कळू, अक्रियू ना क्रियाशीळू, कृशना स्थूळू निर्गुणपणे. निर्गुण असल्यामुळे तो कळासहित नाही व कळारहित नाही, तो क्रियारहित नाही व सक्रिय नाही, तो कृश नाही व स्थूळही नाही. आभासुना निराभासू, प्रकाशुना अप्रकाशू, अल्पना बहुअसू अरूपपणे. भौतिक रूप नसल्यामुळे तो दिसणारा नाही किंवा न दिसणारा नाही, तो प्रकाश रूप नाही, तो अंधार रूप नाही, तो थोडा नाही किंवा बहु नाही. रिताना भरितू, रहितू ना सहितू, मूर्तू ना अमूर्तू शून्यपणे. केवळ सत्तारूप असल्यामुळे तो कोठे रिकामा आहे असे किंवा कोठे भरला आहे असे नाही. तो कशा वाचून आहे असे नाही किंवा कशा सहित आहे असेही नाही. तो मूर्त नाही किंवा अमूर्त नाही. आनंदुना निरानंदू एकुना विविधू मुक्तना बद्धू आत्मपणे. प्रत्येक आत्मस्वरूप असल्यामुळे तो आनंदसहित नाही व आनंदरहित नाही. तो एक नाही किंवा अनेक नाही. तो मुक्त नाही किंवा बद्धही नाही. ये तुला ना ते तुला, आईताना रचला, बोलताना उगला अलक्षपणे. ज्ञानाचा विषय होत नसल्यामुळे तो एवढा नाही किंवा तेवढा नाही. तो आयता नाही किंवा निर्माण केलेला नाही. तो बोलणारा नाही किंवा उगा राहणारा नाही. सृष्टीचा होना न रचे, सर्व संहारे न वेचे, आती नाती या दोहीचे पंचत्व तो. सृष्टीच्या उत्पत्तीने तो उत्पन्न होत नाही किंवा तिचा संहार झाला असता तो नाहीसा होत नाही. आहे नाही या दोहोलाही तो नाहीसा करणारा आहे. मवे ना चर्चे, वाडे ना खाचे, विटे ना वेचे अव्ययपणे. अविनाशी असल्यामुळे तो मोजला जात नाही किंवा बोलला जात नाही. तो वाढत नाही किंवा कमी होत नाही. तो विटला जात नाही किंवा खर्च होत नाही. एवं रूपपै आत्मा देही जे म्हणती प्रियोत्तमा, ते मटाकारे व्योमा नाम जैसे. हे प्रियोत्तमा अर्जुना, अशा प्रकारचा आत्मा देहाच्या ठिकाणी आहे असे जे लोक म्हणतात ते आकाशाला मठाकार झाले असता मठाकाश म्हणण्यासारखे आहे. तैसे तयाची अनुश्रुती होती जाती देहाकृती, तो घेना सांडी सुमती जैसा तैसा. हे शुद्ध बुद्धी अर्जुना, त्याप्रमाणे त्याच्या सर्वत्र व्यापक सत्तेवरच सर्व देहाकार उत्पन्न होतात व नाश पावतात. तो देहाकार घेत नाही व सोडतही नाही. तो जसाचा तसाच असतो. अहोरात्रे जैसी येती जाती आकाशी, आत्मसत्ते तैसी देहे जाण. ज्याप्रमाणे दिवस रात्र आकाशात येतात व जातात, त्याप्रमाणे आत्मसत्तेवर देह होतात व जातात हे जाण. म्हणून ये शरीरी काही करविना करी, आयताही व्यापारी सज्जन होय. म्हणून या शरीराच्या ठिकाणी तो काही करवीत नाही व करत नाही. आयत्या प्रकृतीकडून होत असलेल्या व्यापारातही तो भाग घेण्यास तयार होत नाही. या लागी स्वरूपे पुन्हा पुराण घेपे, हे असो तो न लिंपे देही देहा.
म्हणूनच पूर्ण स्वरूप असल्यामुळे तो उणेपणा पुरेपणा घेत नाही. हे असो, तो देहात असून देहाशी लिप्त होत नाही. श्लोक. यथा सर्वगतं सौक्ष्म्यादाकाशं नोपलिप्यते सर्वत्रावस्थितो देहे तथात्मा नोपलिप्यते. ज्ञानोबा तुकाराम. आगा आकाश के नाही, हे नरी घेची कवणे ठाई, परी काही सेनिकई गादिजेना. अर्जुना, आकाश कोठे नाही व कोण्या ठिकाणी शिरले नाही, पण ते कशाने कधीही ज्याप्रमाणे मळत नाही, तैसा सर्वत्र सर्व देही आत्मास्तुची असे पाही, परिसंग दोषे केही लिप्त नोहे. त्याप्रमाणे सर्वत्र देहात आत्मा मूळचाच आहे, पण एकाही देहाच्या संगती दोषाने तो लिप्त होत नाही. पुढत पुढती येथे हेची लक्षण निरुते, जे जाणावे क्षेत्रज्ञाते क्षेत्रविहीना. वारंवार येथे हेच एक क्षेत्रज्ञाचे शुद्ध लक्षण सांगायचे की क्षेत्रज्ञाला क्षेत्रा वाचून जाणावे. संसर्गे चेष्टीजे लोहे, परी लोह भ्रामकू नोहे, क्षेत्र क्षेत्रज्ञ आहे ते तुला पाडू. लोहचुंबकाच्या संसर्गाने लोखंड चळते, पण लोखंड लोहचुंबक होत नाही. क्षेत्र व क्षेत्रज्ञ या दोहोतही तितकेच अंतर आहे. दीपकाची अर्ची रहाटी वाहे घरीची, परी वेगळीक कोडीची दीपानी घरा. दिव्याची ज्योत घरातील माणसाचा व्यवहार चालवते, पण दिवा व घर यांच्यात कितीतरी वेगळेपणा आहे. पै काष्टाच्या पोटी वनी असे किरीटी, परी काष्ट नोहे या दृष्टी पाहिजे हा. अर्जुना, लाकडाच्या पोटात अग्नी असला तरी लाकूड अग्नी नव्हे, अशी जशी आपली दृष्टी असते तशा दृष्टीनेच देहामध्ये आत्म्याला पाहिले पाहिजे. अपाडू नभा आभाळा, रवी आणि मृगजळा, तैसाची हाई डोळा देखसी जरी. आकाश व अभ्र, सूर्य व मृगजळ यांच्यात जितकी भिन्नता असते तितकीच देह व आत्मा यांच्यात भिन्नता आहे हे जाणले पाहिजे. श्लोक. यथा प्रकाशयत्येका कृत्स्नं लोकमिमं रवी, क्षेत्रं क्षेत्री तथा कृत्स्नं प्रकाशयती भारत. ज्ञानोबा तुकाराम. हे आगवेची असो एकू, गगनोनी जैसा अर्कू, प्रगटवी लोकू नावे नावे. हे सर्व असू दे, ज्याप्रमाणे एकच सूर्य आकाशात राहून दररोज लोकसृष्टी प्रगट करतो, येत क्षेत्रज्ञ तो ऐसा, प्रकाशकू क्षेत्राभासा, यावरुते हे नकोसा शंका नेघा. या देहातही तो क्षेत्रज्ञ असाच सर्व भासरूप क्षेत्राला प्रकाशित करणार आहे. यापुढे याविषयी पुन्हा शंका घेऊ नकोस व विचारू नकोस. श्लोक. क्षेत्र क्षेत्रज्ञयोरेव मंतरं ज्ञानचक्षुषा भूतप्रकृती मोक्षं च ये विदुर्यान्ति ते परं ज्ञानोबा तुकाराम. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योगो नाम त्रयोदशोऽध्याय. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शब्द तत्व सारज्ञा पै देखणे तेची प्रज्ञा, जे क्षेत्र क्षेत्रज्ञा अपाडू देखे. हे शब्द तत्वाचे सार जाणणाऱ्या अर्जुना, जी क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांचे वैलक्षण्य पाहते तीच बुद्धी होय व तेच पाहणे होय. या दोहीचे अंतर देखावया चतुर, ज्ञानियांचे द्वार आराधिती. क्षेत्र व क्षेत्रज्ञ या दोघांचे अंतर जाणून घेण्याकरता शहाणे पुरुष ज्ञानी पुरुषाच्या घराच्या द्वाराची आराधना करतात, म्हणजे ज्ञानी पुरुषाच्या दारात नम्र सेवक होऊन राहतात. याची लागी सुमती जोडिती शांती संपत्ती, शास्त्रीची दुबती पोषिती घरी. हे शुद्ध बुद्धी अर्जुना, याच्याकरता मुमुक्षु लोक शमदमादी साधन संपत्ती प्राप्त करून घेतात व अनेक शास्त्ररूपी दुभत्या गायी घरी पोसतात. योगाची आकाशा वळगिजे एवढाची दिवसा, याची याची आशा पुरुषाशी गा. हे अर्जुना, योगरूपी आकाशाला मिठी मारावी असे धाडस पुरुषाला याच्याच प्राप्तीच्या आशेने येते. शरीरादी समस्त मानिता ती तृणवत, जीवे संतांचे होत वाहन धरू. शरीरादी सर्व पदार्थ तुच्छ मानून जीवाभावाने संतांच्या वाहना डोक्यावर धारण करतात. ऐसे सिया परी ज्ञानाचिया भरोवरी, करुनिया अंतरी निरुते होती. अशा प्रकारे अंतःकरणात ज्ञानाची भर करीत जाऊन ते शुद्ध विवेक संपन्न होतात. मग क्षेत्र क्षेत्रज्ञांचे जे अंतर देखती साचे, ज्ञाने उन्मेकतयांचे ओवाळू आम्ही. मग जे क्षेत्र क्षेत्रज्ञाचे वैलक्षण्य बरोबर जाणतात त्यांच्या त्या ज्ञानाला आम्ही आपल्या ज्ञानाने ओवाळू. आणि महाभूतादिकी प्रभेदली अनेकी, पसरली से लटकी प्रकृती जे हे. आणि जी ही खोटी प्रकृती महाभूतादी कार्यपदार्थाने विभक्त होऊन पसरली आहे, जे शुकनळिका न्याये न लगती लागली आहे, हे जैसे तैसे होये ठावे जया. जी शुकनळिका न्यायाने पुरुषाला न लागताच लागली आहे, हे जसे आहे तसेच ज्याला कळून आले.
जैसी माळा ते माळा, ऐसीची देखिजे डोळा, सर्पबुद्धी टवाळा उकी होऊनी. ज्याप्रमाणे सर्परूपाने दिसलेली माळा खोटी सर्पबुद्धी नाहीशी होऊन माळारूपानेच डोळ्यांनी पहावी. का शुक्ती ते शुक्ती हे साच होय प्रतीती, रुपेयाची भ्रांती जाऊन या. किंवा ज्याप्रमाणे शिंपेवर झालेली चांदीची भ्रांती नाहीशी होऊन मूळच्या शिंपेची शिंपरूपाने खरी प्रतीती येते, तैसी वेगळी वेगळेपणे प्रकृती जे अंतकरणे देखती ते मी म्हणे ब्रह्म होती. त्याप्रमाणे पुरुषाहून वेगळी असलेली जी प्रकृती, तिला जे वेगळेपणानेच अंतःकरणाने पाहतात ते पुरुष मी म्हणतो ब्रह्म होतात. जे आकाशाहुनी वाढ, जे अव्यक्ताची पैलकड, जे भेटलिया पाडापाड पडो नेदी. जे आकाशाहून मोठे व जे अव्यक्त प्रकृतीच्या पलीकडील तीर आहे, जे प्राप्त झाले असता ब्रह्माहून विलक्षण असलेल्या पदार्थाला ब्रह्माच्या बरोबरीचे होऊ देत नाही. आकारू जेत सरे, जीवत्व जेत विरे, द्वैत जेत नुरे अद्वय जे. आकार जेथे संपतो, जीवत्व जेथे विरून जाते, द्वैत जेथे उरत नाही, असे जे अद्वय आहे ते परमतत्व पार्था होती ते सर्वता, जे आत्मानात्मव्यवस्था राजहंसू. अर्जुना, दूध पाणी निवडण्यात प्रवीण असलेल्या राजहंसाप्रमाणे जे आत्मा व अनात्मा यांचा विवेक करण्यात प्रवीण आहेत तेच परमतत्वरूप होऊन राहतात. ऐसा हा जी आगवा श्रीकृष्णे तया पांडवा, उगा ना दिदला जीवा जीवाचिया. याप्रमाणे श्री ज्ञानेश्वर माऊली श्रोत्यांना म्हणतात, महाराज, असा हा संपूर्ण क्षेत्र क्षेत्रज्ञाचा उलगडा श्रीकृष्णाने आपल्या जीवनापेक्षाही प्रिय असलेल्या अर्जुनाला करून दिला. एर कलशीचे एरी रिचविजे जया परी, आपण पेतया श्रीहरी दिदले तैसे. ज्याप्रमाणे एका कलशातील पाणी दुसऱ्या कलशात ओतावे, त्याप्रमाणे श्रीहरीने अर्जुनाला आपण आपल्याला दिले, म्हणजे भगवंतानी आपली शुद्ध स्वरूपस्थिती अर्जुनाच्या अंतःकरणात प्रगट केली. आणि कोणा देता कोण, तो नर तैसा नारायण, वरी अर्जुना ते श्रीकृष्ण हा मी म्हणे. आणि अर्जुन तो नर होय असे श्रीकृष्ण नारायण होत. यावरही अर्जुनाला श्रीकृष्ण म्हणतात, हा मीच होय. याप्रमाणे ते दोघे एकच असल्यामुळे ते ते देणारा कोण असणार व दुसऱ्या कोणाला दिले जाणार? परी असो ते नातिले, न पुसता मी बोले, किंबहुना दिदले सर्वस्व देवे. पण ते असो, न विचारता मी व्यर्थ का बोलावे?
फार काय सांगायचे, भगवंतांनी अर्जुनाला आपले सर्वस्व दिले. की तो पार्थुजी मनी अजूनी तृप्ती न मनी, अधिकाधिक उतानी वाढवी तू असे. पण महाराज, तो अर्जुन मनामध्ये अजूनही ऐकण्याची तृप्ती मानत नव्हता. उलट त्याची ऐकण्याची उत्कंठा अधिक अधिक वाढतच होती. स्नेहाची भरोवरी आंबुतीला दीपू घे थोरी, चाड अर्जुनांतरी परिसता तैसी. उजळलेला दिवा जसजशी तेलाची भर घालावी तसतसा तो मोठा होत जातो. त्याचप्रमाणे भगवंताच्या मुखाने श्रवण करीत असता अर्जुनाचे अंतःकरणातही ऐकण्याची इच्छा वाढत होती. तेथ सुगरणी आणि उदारे, रसज्ञ आणि जेवणारे, मिळती मग अवतरे हातू जैसा. ज्याप्रमाणे उत्तम स्वयंपाक करणारी असून तशीच सढळ हाताने वाढणारी आहे आणि उत्तम स्वयंपाकाची चव जाणणारे असून ते जेवणारे आहेत, अशी जोड मिळाली असता ज्याप्रमाणे वाढणाऱ्या स्त्रियेला वाढण्याची हौस वाटते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. राधावर कृष्णचंद्र भगवान की जय. उमापति महादेव की जय. पवनसुत हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ.